नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणाऱ्या कलापिनीच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सुप्रसिद्ध ज्येष्ठ कलाकार, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी उपस्थित राहणार आहेत. गाढवाचं लग्न, मनोमनी, संकेत मिलनाचा, हसू आणि हसू, मोरूची मावशी यासारख्या नाटकांमधून आणि तू तिथं मी, देऊळ बंद, पुष्पक विमान, सवत माझी लाडकी यासारख्या असंख्य चित्रपटात, अगबाई सासूबाई, काहे दिया परदेस, अग्निहोत्र यासारख्या मालिकांमधून अभिनेते म्हणून रसिकप्रिय असे मोहन जोशी यांना प्रकट मुलाखतीमधून ऐकण्याची संधी रसिकांना मिळणार आहे. वर्धापन दिनानिमित्त कलापिनी गौरव पुरस्कारांचे वितरण होणार आहे. गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता कलापिनी सांस्कृतिक केंद्रात कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सर्व रसिकांना वर्धापन दिनानिमित्त अध्यक्ष विनायक अभ्यंकर आणि कार्याध्यक्ष अंजली सहस्त्रबुद्धे यांनी आग्रहाचे निमंत्रण केले आहे. या संदर्भात सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कलापिनी संस्थेमार्फत चालवणाऱ्या विविध शाखांची माहिती दिली. तसेच मागील अठ्ठेचाळीस वर्षांचा कलापिनी संस्थेचा वाढता आलेख व आगामी काळात संस्थेची धोरणे याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. दिनांक दहा एप्रिल रोजी साजऱ्या होणाऱ्या वर्धापन दिनाला तळेगावकर रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन या संस्थेमार्फत करण्यात आले. सदर कार्यक्रम हा विनामूल्य असून जास्तीत जास्त नागरिकांनी आपला सहभाग नोंदवावा. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.